नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल आर्मी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ म्हणजे मित्रांनो एम एस एफची नवीन मित्रांनो जॉईनिंग संदर्भात अपडेट आलेली आहे व मित्रांनो सत्र क्रमांक एकोणसाठमधील किती उमेदवार आलेत आणि साठ, एकसष्ट, बासष्ट यांचा नंबर केव्हा लागणार आहे मित्रांनो जॉईनिंगसाठी, त्याबद्दलसुद्धा संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून एम एस एफबद्दल कुठलेही अपडेट मित्रांनो तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर बघा मित्रांनो, हा असा एस एम एस काल मित्रांनो सत्र क्रमांक एकोणसाठवरील उमेदवारांना आलेला आहे व मित्रांनो एम एस एफची पगारवाढसुद्धा झालेली आहे. तर मित्रांनो, ज्या उमेदवारांनी एस एम एस येऊन किंवा कागदपत्र पडताळणी होऊनसुद्धा जॉईनिंगला गेलेले नाही आहे त्यांना मित्रांनो केव्हा बोलावले जाणार आहे अशा खूप उमेदवारांचा प्रश्न आहे. व मित्रांनो, काही उमेदवारांचे प्रश्न आहे की सर सोबत डॉक्युमेंट कोणकोणते न्यायचे, त्याबद्दलसुद्धा आपण माहिती मित्रांनो बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या बॅच क्रमांक एकोणसाठवरील अनुक्रमांक एक हजार पाचशे अठ्ठावन्न ते एक हजार सातशे चौऱ्याऐंशीपर्यंतच्या यादीवरील सुरक्षाकर्मी यांनी मंडळाच्या महामंडळाच्या मुंबई विभागातील आस्थापनेवर कर्तव्य करण्यास इच्छुक असल्यास कार्यालयाचा पत्ता आझाद मैदान पोलीस हॉल, आझाद मैदान पोलीस ठाणेजवळ, मुंबई येथे दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता हजर राहायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, बॅच क्रमांक एकोणसाठवरील उमेदवारांना एक हजार पाचशे अठ्ठावन्न ते एक हजार सातशे चौऱ्याऐंशीपर्यंतचे जे उमेदवार आहेत त्यांना दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता मित्रांनो हजर राहण्यास सांगण्यात आलेले आहे. हो मित्रांनो, जे डॉक्युमेंट आहे तुम्हाला कोणकोणते सोबत न्यायचे तुम्ही बघू शकता. आपले चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र किंवा चारित्र्य पडताळणी अर्जाची पोचपावती आणि पॅन कार्ड, आधार कार्ड, एक फॅमिली फोटो, पासपोर्ट फोटो दोन, बँक पासबुक, इतर कागदपत्रे मित्रांनो तीन प्रतीसह झेरॉक्स काढून तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे. व मित्रांनो, तुम्हाला कार्यालयाची जी कार्यवाही आहे ती पूर्ण होताच तुम्हाला नेमणुकी देण्यात येणार आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे या सत्र क्रमांक एकोणसाठच्या उमेदवारांना मित्रांनो बोलवण्यात आलेले आहे, त्यांना असे एस एम एस आलेले आहे. व आता जे राहिलेले जे उमेदवार आहेत सत्र क्रमांक एकोणसाठचे त्यांनासुद्धा याच महिन्यामध्ये बोलवले जाणार आहे. आणि सत्र क्रमांक साठला मित्रांनो अजून पुढील महिन्याअखेर मित्रांनो सत्र क्रमांक साठला सुद्धा सुरुवात होऊन जाणार आहे जॉईनिंगसाठी. आणि सत्र क्रमांक एकसष्टच्या ज्या महिला उमेदवार आहेत त्यांनासुद्धा बोलवले जाणार आहे. कारण की मित्रांनो, महिला उमेदवारांना तुम्ही मागे बघितलं कधी तीनशे तर कधी दोनशे अशा महिला उमेदवारांना जॉईनिंग मिळत आहे. तर अशा प्रकारे त्यांनासुद्धा जॉईनिंग लवकर मिळणार आहे. आणि बासष्टचे जे उमेदवार आहेत त्यांना मार्च अखेरपासून सुद्धा जॉईनिंगला सुरुवात होऊ शकते असा मित्रांनो एक अंदाज आहे. तर बघा मित्रांनो, एम एस एफबद्दल कुठलीही अपडेट व कुठलीही माहिती मित्रांनो प्रसिद्ध झाल्यास आम्ही लवकरात लवकर व्हिडिओ तुम्हाला देत असतो. तर अशाच प्रकारे हा व्हिडिओ आवडल्यास मित्रांना शेअर आणि लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.